स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे ही घोषणा ऐकायला 20 वर्ष बाकी होती. पण पुण्यात तीन भावांनी आधीच निर्णय घेतला, या गोऱ्या अधिकाऱ्यांचा अन्याय सहन करायचा नाही. 1897मध्ये एक ब्रिटिश अधिकारी भारतात पहिल्यांदा मारला गेला आणि हे काम दामोदर, बालकृष्ण आणि वासुदेव चाफेकर या तीन भावांनी केले. पुण्यातील एका ब्राह्मण कुटुंबात जन्मलेले तीन भाऊ, तिघांच्याही रक्तात देशभक्ती भिनलेली होती. या काळात प्लेगची महामारी पुण्यात थैमान घालत होती. ब्रिटिश सरकारने प्लेग नियंत्रणासाठी रँड नावाच्या अधिकाऱ्याला पाठवलं, पण उपायाऐवजी त्याने अत्याचार सुरू केले. भारतीयांची प्रतिष्ठा, धर्म, संस्कृती सगळ्यावर अतिक्रमण सुरू केले. हे चाफेकर भावांना सहन झालं नाही. त्यांनी ठरवलं, रँडचा वध करायचाच. 22 जून 1897 पुण्यात ब्रिटिश अधिकाऱ्यांसाठी डायमंड जुबली मिरवणूक निघाली होती. रँड आणि लेफ्टनंट आयर्स्ट यांच्यावर दामोदर आणि बालकृष्ण चाफेकर यांनी लक्ष ठेवले. जशी त्यांची गाडी जवळ आली तसे त्यांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या आणि हाच होता भारतात ब्रिटिश अधिकाऱ्यावर केलेला पहिला सशस्त्र हल्ला. यानंतर काही दिवसात दामोदर पकडले गेले. चौकशीमध्ये त्यांनी अपराध कबूल केला आणि ठामपणे सांगितलं, हो, मीच मारलंय रँडला. आणि अशा या देशभक्त चाफेकर बंधूंना 1898मध्ये फाशी देण्यात आली. तिघांनी वयाच्या अवघ्या 20त देशासाठी बलिदान दिलं. चाफेकर बंधूंच्या क्रांतीने भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नवा मार्ग दाखवला, तो म्हणजे सशस्त्र प्रतिकाराचा. पुढे अनेक क्रांतिकारी तयार झाले आणि सर्वांना या तिघांची प्रेरणा मिळाली. पण भारताच्या इतिहासात त्यांचं नाव फारसं नोंदवलं गेलं नाही. आज पुण्यात त्यांचं स्मारक आहे, पण देशभरात ते विस्मरणात गेलेले योद्धे आहेत. आपण त्यांना विसरू नये, कारण स्वातंत्र्याची मशाल त्यांनी पेटवली होती आणि इतिहासातील हरवलेली गाथा उजळवण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. आवडल्यास नक्की सपोर्ट करा. जय हिंद.